आज मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी भाजपच्या मंत्र्यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी थोड्याच वेळात या बैठकीला सुरुवात होईल. या बैठकीची तयारी सध्या वर्षा निवासस्थानी सुरू आहे. अधिवेशनातील कामकाज तसंच मंत्र्यांच्या कामगिरीबाबत या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. महानगरपालिका निवडणुकांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्या पक्षातल्या सहकाऱ्यांना काय मार्गदर्शन करणार हे आता पाहावं लागेल. आपण पाहतोय भाजपच्या मंत्र्यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक होणार आहे. वर्षा निवासस्थानी ही बैठक पार पडणार आहे. तर आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कदाचित या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. तर मंत्रिमंडळातील भाजपच्या मंत्र्यांचा कामाचा सगळा लेखाजोखा या सगळ्या बैठकीत मांडला जाण्याची शक्यता आहे आणि याच मंत्र्यांच्या परफॉर्मन्सवर चर्चा होण्याची शक्यता आहे या बैठकीमध्ये. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता आगामी महानगरपालिकांच्या पार्श्वभूमीवर काय कानमंत्र देतात भाजपच्या आपल्या मंत्र्यांना आणि इतर सहकाऱ्यांना हेच पाहणं औचित्याचं ठरेल. आपण पाहतोय मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी बैठक पार पडणार आहे. भाजपचे मंत्री यात उपस्थित राहणार आहेत प्रामुख्याने. तर आतापर्यंत काय काम करण्यात आलं सरकार स्थापन झाल्यापासून, तसंच कोणकोणत्या योजना राबवण्यात आल्या या सगळ्या संदर्भातला अहवाल फडणवीस यांच्यासमोर या बैठकीत सादर होण्याची शक्यता आहे. तसंच आपला कारभार कसा काही आणखी सक्षम करता येईल या दृष्टीने चर्चा होण्याची शक्यता आणि त्यामुळे फडणवीस आता या बैठकीत काय मार्गदर्शन करणार आपल्या सहकारी मंत्र्यांना याची चर्चा आता होते. महेंद्र जोईल आमचे प्रतिनिधी MUMBAI वरून आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, ही महत्त्वाची बैठक होते आणि विशेषतः भाजपचे जे मंत्री मंत्रिमंडळात आहेत त्याच भाजपच्याच मंत्र्यांची ही बैठक होते, याचं काही विशेष कारण?
नक्कीच स्नेहा, जर पाहिलं गेलं तर आज ते येथे भाजपच्या सर्व मंत्र्यांना येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षा या निवासस्थानी बोलवलं आहे. बैठकीसाठी एक बैठक आयोजित करण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे विधान भवनामध्ये जे ते अधिवेशन चालू आहे त्या संदर्भात जे ती रणनीती कशी असणार आहे, काही विधेयकं मांडली जाणार आहेत, त्या संदर्भात ही चर्चा करण्यासाठी बोलवलं जाणार आहे. आणि पाहिलं गेलं तर ज्या आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे त्या संदर्भात काही जबाबदारी दिली जाणार आहे, त्यावरही चर्चा होण्याची शक्यता आहे. मागच्या काही दिवसापूर्वी आपण पाहिलं तर देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या आमदारांना बैठकीसाठी बोलवलं होतं आणि त्यावेळेसही काही सूचना दिल्या होत्या. त्यामुळे आज जे आहे ते देवेंद्र फडणवीस हे भाजपच्या सर्व मंत्र्यांना काय मार्गदर्शन करणार, काय सूचना देणार ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण यावेळेस जे आहे ते विधिमंडळात विधानभवनामध्ये जी आहे ती महत्त्वाचे विधेयक मांडली जाणार आहेत, त्याचबरोबर जनसुरक्षा विधेयकही मांडलं जाणार. त्यामुळे कशा पद्धतीचं ते नरेटिव्ह असलं पाहिजे याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मंत्र्यांना कसं ते मार्गदर्शन करणार, सूचना देणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. स्नेहा,
नक्कीच धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.